नमस्कार मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक या पदाचा निकाल लागूनही एक महिना उलटलेला आहे, तरी अद्यापपर्यंत आपल्याला आपली अंतिम निवड यादी बघायला मिळालेली नाही. तर याच संदर्भात महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना आपण 29 मार्च 2025 रोजी अशा पद्धतीने एक पत्र लिहिलेले आहे. मित्रांनो, आपल्याला हे पत्र टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. आपणही अशाच पद्धतीने त्यांना ईमेलद्वारे पत्र पाठवू शकता. आपल्याला स्क्रीनवर या ठिकाणी ईमेल ॲड्रेस दिसत असतील. या पाचही ईमेलवर आपण हे पत्र फॉरवर्ड करायचे आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने हे ईमेल करायचे आहेत मित्रांनो. म्हणजे आपले प्रयत्न सुरूच आहेत. अंतिम निवड यादीसाठी त्यांनी 27 किंवा 28 तारीख सांगितलेली होती, त्या संदर्भात आपण कॉलही केलेले, परंतु अद्यापपर्यंत आपल्याला निवड यादी बघायला मिळालेली नाही. मित्रांनो, आपले प्रयत्न सुरूच राहणार आहेत जोपर्यंत अंतिम निवड यादी आपल्याला वेबसाईटवर बघायला मिळणार नाही.